रीस पंचायत समिती निवडणुकीत महाविकास आघाडीचा विश्वासार्ह युवा चेहरा म्हणून निखिल ढवळे पुढे येत आहेत. रायगड जिल्हा युवक काँग्रेस अध्यक्ष म्हणून जबाबदारी सांभाळताना त्यांनी कार्यातून नेतृत्व सिद्ध केलं आहे. काँग्रेस जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांचे कट्टर समर्थक, भारत जोडो यात्रेतील सक्रिय सहभाग आणि युवक घडविण्याची तळमळ हेच त्यांच्या नेतृत्वाची ओळख आहे. पाणी, रस्ते, रोजगार, युवकांचे प्रश्न यावर ठाम भूमिका घेत थेट संवाद साधणारा हा उमेदवार जनतेच्या मनात स्थान निर्माण करत आहे. मोहपाडा वासंबे गणात माजी सरपंच संदीप मुंडे आणि रोशन राऊत यांची साथ मिळाल्याने निखिल ढवळेंची ताकद अधिक भक्कम झाली आहे. रीस पंचायत समितीसाठी महाविकास आघाडीचे प्रभावी, आशादायी आणि ऊर्जावान युवा नेतृत्व निखिल ढवळे यांच्या प्रचारातील आघाडी विरोधकांच्यासाठी आव्हानात्मक ठरेल, अशी अपेक्षा महाविकास आघाडीच्या माध्यमातून व्यक्त केली जात आहे.
नमस्कार, मी निखिल नरेंद्र ढवळे, महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार. आज रीस पंचायत समिती गणातून मी पंचायत समितीची निवडणूक लढत आहे आणि ही निवडणुकीला सामोरे जाताना आम्ही एक महाविकास परिवर्तन आघाडी म्हणून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, त्याचप्रमाणे मनसे आणि वंचित बहुजन आघाडी या माध्यमातून आम्ही ही निवडणूक लढणार आहोत. आज रसायनी परिसर बघितला तर रसायनी परिसर हा जोराने डेव्हलप होणारा आणि प्रगतीकडे जाणारा परिसर आहे. पण प्रगतीकडे जात असताना तर रसायनी परिसर जर पाहिला तर हा परिसर MSRDC मध्ये येत आहे आणि MSRDCच्या माध्यमातून हा परिसर जोरात डेव्हलप होताना दिसत आहे. पण MSRDC फक्त डेव्हलपमेंट चार्ज गोळा करण्याचं काम या रसायनी परिसरातून करत आहे. ज्या मूलभूत गरजा आहेत, रस्ते, गटार, पाणी, या सर्व गोष्टींकडे MSRDCचं कोणत्याही पद्धतीचं डेव्हलपमेंटमध्ये ज्या मूलभूत सुविधा नागरिकांना मिळायला पाहिजेत याच्यात कोणतंही त्यांचं योगदान नाहीये. आणि ह्या गोष्टीवर आम्ही शक्यतो जास्त लक्ष केंद्रित करणार आहोत की लोकांना गटार, रस्ते, भूमिगत गटार आणि रस्ते कशा पद्धतीनं देता येतील या गोष्टीवर आमचा भर असणार आहे. मी 2009 पासून सक्रिय राजकारणामध्ये सहभागी झालो. आमचे स्वर्गीय नेते श्याम म्हात्रे साहेब यांच्या निवडणुकीच्या काळापासून ते आजपर्यंत मी काँग्रेसमध्ये एकनिष्ठतेने काम करत आहे. मी विद्यार्थी संघटनेमध्ये काम करत असताना रायगड जिल्हा परिषदेच्या आमच्या वासांबे विभागाच्या अध्यक्षापासून, त्यानंतर तालुका अध्यक्ष, त्यानंतर जिल्हा उपाध्यक्ष, मी रायगड जिल्ह्याचा NSUI संघटनेचा, जी विद्यार्थी प्रणित संघटना काँग्रेसची जी आहे त्याचा मी अध्यक्ष होतो. त्यानंतर मी युवक काँग्रेसमध्ये सुद्धा सक्रियपणे काम करतोय. मी महाराष्ट्र प्रदेश चिटणीस म्हणून काम केलं आणि आता गेले 3-4 वर्ष मी रायगड जिल्हा युवक काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून काम करत आहे.
या पूर्ण या 15-16 वर्षाच्या याच्यामध्ये जेवढे विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, त्या MGM कॉलेजचा मुद्दा होता, तो MGM कॉलेजचा मुद्दा आम्ही चांगल्या पद्धतीने हाताळला होता आणि त्यावेळेला एक सक्सेसफुल आंदोलन, एक मोठ्या लेवलचं आंदोलन आम्ही तिथे केलं होतं. आणि MGM college जवळजवळ 4 दिवस बंद ठेवून जे त्यांच्या जेवढे प्रश्न होते ते प्रश्न आम्ही त्यांच्या मॅनेजमेंटकडून सोडून घेतले होते. कॉलेजमधील विद्यार्थ्यांच्या आत्महत्येचा प्रश्न असेल, त्याच्या याच्यामधून सुद्धा आम्ही तो प्रश्न अगदी टोकाला नेऊन त्या प्रिन्सिपलला तिथल्या बडतर्फ करण्यापर्यंत आम्ही तो एक मुद्दा हाताळला होता. त्याच पद्धतीनं आमच्या रसायनी अंतर्गत रस्त्याची दुर्दशा असेल, त्याच्यामध्ये आम्ही रास्ता रोकोचा विषय चांगल्या पद्धतीनं केला होता. सगळ्यात अभिमानास्पद जी गोष्ट आहे ती मी तुम्हाला सांगू इच्छितो की मदत नाही कर्तव्य या टॅगलाईनने युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही कोरोना काळामध्ये खूप जास्त काम इथे युवकांच्या माध्यमातून केलं होतं. माझे सर्व युवक सहकाऱ्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या कोरोना काळामध्ये लसीकरणाचा जो विषय होता त्याचं पूर्ण रजिस्ट्रेशन, तिथल्या लोकांना आल्यानंतर त्यांची बसण्याची सोय, त्यांची सगळ्या पद्धतीच्या सुखसुविधा त्यांना उपलब्ध आहेत की नाही आहेत, या सगळ्या गोष्टींची खात्री, या सगळ्या गोष्टींचा हे आम्ही तिथे केलेला होता. ते त्या परप्रांतीय लोकांना सुद्धा आम्ही त्या पद्धतीनं त्यांच्या गावाकडे जाण्यासाठी सगळ्या गोष्टी तिथे युवक काँग्रेसच्या माध्यमातून बस असतील उपलब्ध करून दिलेल्या होत्या. आणि जे आपले इथले स्थानिक रहिवासी आहेत, बऱ्याचशा लोकांना त्या ह्याच्यामध्ये आम्ही अन्नधान्याचं सुद्धा वाटप, किटचं वाटप हे युवक काँग्रेसच्या माध्यमातून आमचे नेते महेंद्र शेठ घरत यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करत होतो. की आज आम्ही काँग्रेस पक्षामध्ये काम करत असताना आमच्या काँग्रेसच्या नेत्यांनी आमच्या लोकल नेतृत्वाला भरभरून प्रेम दिलं, सर्व गोष्टी दिल्या, पण निवडणुकीपुरती निवडणूक लढल्यानंतर सुद्धा स्वतःच्या स्वार्थापोटी काही लोकांनी पक्ष बदलला. आज आम्ही सगळ्या ज्या आमच्या निवडणुका आहेत ह्या ताकदीनं लढून आमची ग्रामपंचायत सुद्धा ताकदीनं जिंकली होती. पण जिंकल्यानंतर जी पैशाची प्रलोभनं असतील, कुठल्या कामांसंदर्भातली प्रलोभनं असतील, अशा प्रलोभनांना बळी पडून आमची काही लोक ही पक्षाशी गद्दारी करून दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश केला. ह्या वेळेला असं वाटलं की हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि आपण स्वतःहून निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलं पाहिजे. हा कॉन्फिडन्स माझा स्वतःचा स्वतःला आहे की मी माझे स्वर्गीय आजोबा पंढरीशेठ म्हात्रे हे असतील किंवा माझे स्वर्गीय आजोबा दामूशेठ ढवळे असतील, यांच्या विचारांनी चालणारा मी एक व्यक्ती आहे आणि त्यामुळे एकनिष्ठतेने जनतेची सेवा करण्याचा मनात असताना जनतेशी एकनिष्ठ राहून जनतेचे प्रश्न सोडवण्याचा 100% प्रयत्न करीन. ज्यांच्या माध्यमातून आणि ज्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही ही निवडणूक लढतोय हे आमचे सर्वांचे कार्यसम्राट माजी सरपंच आणि <clears throat> Sandeep शेठ मुंडे यांचा दांडगा अनुभव हा मला फायदेशीर राहणार आहे. याच्या अगोदरच्या दोन जिल्हा परिषदेच्या निवडणूक या त्यांच्यासोबत आम्ही लढलेलो आहोत. 2012 साली सुद्धा जेव्हा उमाताई मुंडे यांनी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली, त्यावेळी माझे मामा देवीदास म्हात्रे, त्यांच्या मिसेस दीप्ती देवीदास म्हात्रे ह्या काँग्रेसच्याच चिन्हावर ही निवडणूक लढले होते आणि ती सुद्धा निवडणूक आम्ही जिंकली होती. त्यानंतर 2017ची निवडणूक सुद्धा संदीप शेठ मुंडे यांच्याबरोबरच आम्ही लढलो आणि ती सुद्धा निवडणूक आम्ही जिंकली होती. आणि हा 100% विश्वास आहे की संदीप शेठ यांचं आणि उमाताईंचं जे काम आहे त्या कामाच्या जोरावर लोकांची पसंती त्यांना आहे आणि त्याचा फायदा नक्कीच आम्हाला, म्हणजे रोशन राऊत असतील किंवा मी स्वतः निखिल ढवळे असेल, आम्हाला याचा होणार आहे. रोशन राऊत सुद्धा माजी सरपंच आहेत, त्यांनी सुद्धा चांगली कामं केलेली आहेत आणि त्यांच्या अनुभवाचा फायदा नक्कीच मला होईल. येत्या 5 फेब्रुवारीला मतदानाच्या दिवशी जिल्हा परिषदेचे उमेदवार संदीप शेठ मुंडे त्यांची निशाणी घड्याळ, रीस पंचायत समितीचा उमेदवार मी स्वतः निखिल नरेंद्र ढवळे, माझी निशाणी हाताचा पंजा, त्याचप्रमाणे आमचे वासांबे पंचायत समितीचे उमेदवार रोशन बाळाराम राऊत त्यांची निशाणी मशाल, या चिन्हांसमोरील बटन दाबून तुम्ही नक्कीच आम्हाला मतदान रूपी आशीर्वाद द्याल ही आशा करतो आणि आपणास विनंती करतो की भरघोस मतांनी आम्हाला निवडून द्यावे.